विजयी. सुमित डोईफोडे इंदापूर रेड, सूरज सातव हवेली ब्लू. चला लवकर आखाड्यात. सुमित, सूरज सातव.
कुलदीप यादव या कुस्तीला सरपंच आखाडा प्रमुख चंद्रकांत मोहोळ, साईड पंच विवेक जाधव. शांतता राखा, खेळण्याची ऐट आणि ढब.
आज सामना पाहण्यासाठी आलेले सर्व प्रेक्षक कृपया आपण बसून घ्यायचं आहे. सर्व मान्यवर व्यास व्यासपीठावरती स्थानापन्न व्हा.
हिंदू गर्जना. बाबा बाबा बाबा, काय गर्दी झाली आखाड्याजवळ बघा. काय पैलवान सिकंदर शेख, खेळण्याची ऐट आणि ढब. सगळा इतिहास आज उद्या आपल्याला सांगूया. सुरुवात आहे, थोडं सस्पेन्स ठेवूया. आणि वा, ताबा घेतलाय. शबास सागर शिंदे तोला मोलाचा पैलवान आहे.
पंचेचाळीस किलोच्या कुस्तीकडे तयार लागायचंय.
जिगरबाज, पड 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 हिमतीनं लढणारा सागर शिंदे भारंदाज नावाचं उत्कृष्ट प्रदर्शन. परत भारंदाज,
साईराज गायकवाड विजय, बरोबर का साहेब?
एक वन, परत भारंदाज. आठ गुणाची कमाई दरम्यान रेड झोनच्या बाहेर कुस्ती. वा,
दत्तात्रय नरुटे चला आतमध्ये. नरुटे
हे हिंदू गर्जनाचं आयोजन आणि नियोजन पुनीत दादा बलाल आणि धीरज घाटे साहेब यांच्या तडफदार नेतृत्वाखाली.
शौर्य मोडक. चला पंचेचाळीस किलो चालू कुस्तीनंतर कुस्तीला प्रारंभ होतोय.
वा,
संकेत सलगर लालपट्टी द्यायचे, वेदांत मानकर निळपट्टी, सार्थक केदारी लालपट्टी, अर्णव हिरवरकर निळपट्टी.
खेळण्याची ऐट भावली सर्वांना.
पंचेचाळीस किलो
दिल आणि धाडस,
पंचेचाळीस नंतर पन्नासच्या कुस्त्या होणार आहे.
चालू कुस्तीनंतर
दिल आणि धाडस.
नितेश दरेकर हवेली लालपट्टी,
पंजाब गाजवलं, हरियाणा गाजवलं, दिल्ली गाजवली, अखंड भारतभर दबदबा निर्माण केला.
वैभव दळस हवेली निळपट्टी तयार राहायचे.
लढत राहिला, गरजत राहिला, गाजत राहिला. आणि वा शबास सागर, असा हिंमतवान सागर सुद्धा लढतोय जिदाजीना. शबास सागर शिंदे आपल्या पुणे शहराचा विरुद्ध सोलापूरचा सिकंदर शेखमध्ये कडा मुकाबला.
दत्तात्रय नरुटे देखील.
ओपन गट, ज्या गटावर तब्बल दोन लाख एक्कावन्न हजार आणि महिंद्राची थार गाडी, मानाची चांदीची गदा.
संकेत सलगर चला आतमध्ये. पंचेचाळीस किलो संकेत सलगर लालपट्टी, वेदांत मानकर.
हो,
चला पटकन दोघं खोदून घ्या.
मोबाईल किती मोबाईल वा, पोलीसवाले सुद्धा बघा अक्षर टिपाय लागले थरार. किती आवड आहे पहा, नसा नसात रोमा रोमात हे आपल्या भिनले, सगळ्यांचे कॅमेरे ओपन झाले. हे वैशिष्ट्य आहे. म्हणून इथल्या रक्तात आणि इथल्या पाण्यात मर्दुमकी आणि पुरुषार्थ आहे.
कृष्णकांत जाधवर दौंड लालपट्टी,
आठ गुण मिळवल्या काही सेकंदातच.
श्री घुले हवेली निळपट्टी. चला आतमध्ये.
प्रचंड आत्मविश्वासाने लढणारा सिकंदर शेख आणि तोडीला तोड शेर हिम्मत सागर शिंदे शबास. कौतुक आहे. पडो पाडो, हार या जीत कोई बात नहीं, लेकिन लढना अपना फर्ज है. लढायचं, उतरायचं मैदानात, कल्पना असते, परंतु उतरा मैदानात, त्याचंच कौतुक होतं. कसा पडलापेक्षा कसा लढला तर लढणाऱ्याचं कौतुक होतं. म्हणून मैदानात उतरायचं असतं, माघार घ्यायची नसते. शबास, सागरचं कौतुक आहे. उद्या नीचे दुहेरी पटवा, सावकाश सावकाश. वा,
चला कृष्णकांत जाधवर
कुलदीप यादव शबास. आणि दहा गुण.
श्री घुले.
जरा टाळ्या वाजवा सर्वांनी.
चालू कुस्तीनंतर
बोल बजरंग बली की हो.
आदित्य सावंत मावळ लालपट्टी,
असा सिकंदर शेख तांत्रिक गुणाधिक्यावरती विजयी झाला पैलवान.
सिद्धेश वसवे पुणे शहर निळपट्टी तयार होऊन यायचे.
श्रीपाद डेकळे लालपट्टी, सुशांत तांबोळकर निळपट्टी या तयारी करून रो रोहित.